Audio Jungle. Audio Jungle.
पश्चिम घाट वाचवण्यासाठी संघटित लढा द्या, मेधाताई पाटकर यांचे प्रतिपादन. शिरोळमध्ये सा. रे. पाटील पुरस्काराचे वितरण. देशात विषमतेची दरी वाढत चालली आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नसल्यामुळे त्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. सरकारच्या खोटेपणाला आव्हान देण्याकरिता संघटित लढा दिला पाहिजे. सध्याची टॅक्स पद्धत ही धनिकांसाठीची आहे. शेती हा रोजगाराचा आधार असल्याने तो बर्बाद होऊ नये याकरिता ग्रामसभेला विचारात घेणे गरजेचे आहे. पश्चिम घाट वाचवायचा असेल तर नद्या वाचविणे गरजेचे आहे. याकरिता संघटित लढा द्यावा, असे आवाहन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मेधाताई पाटकर यांनी केले. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील यांच्या दहाव्या स्मृतिदिनानिमित्त मेधाताई पाटकर यांना समाजभूषण पुरस्कार, सह्याद्री पोडस्कर कंपनीचे अध्यक्ष विलासराव शिंदे यांना समाजकार्य पुरस्कार, तर ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळे यांना युवा प्रेरणा पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. अध्यक्षस्थानी के एल ई सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे होते. यावेळी मेधाताई पाटकर म्हणाले, दोन हजार पाच पासून सांगली व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महापूर येत आहे. त्यावेळी तज्ज्ञांच्या मार्फत महापुराबाबत अहवाल तयार करण्यात आला आहे. अहवाल जनतेसमोर ठेवून त्यावरती उपाययोजना केल्या जात नाहीत. पूरग्रस्ताऐवजी बुडीतग्रस्त मानून त्यांचे पुनर्वसन होणे गरजेचे आहे. येथील शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्त करून टाकून त्यांना उद्ध्वस्त करणे हेच विषमतेचे लक्षण आहे. भूमी भूमिग्रहण करत असताना ग्रामसभेला विचारात घेतले जात नाही. शेतकऱ्यांना सरकारच्या विकासकामाबाबत बोलण्याचा अधिकार नसल्याने शेतीवर आक्रमण होत आहे. यासाठी एकजुटीचा लढा सर्वांनी द्यावा. विलासराव शिंदे म्हणाले, मुक्त अर्थव्यवस्थेमुळे बाजारपेठ मिळत असली तरी सहकाराच्या माध्यमातून जागतिक आव्हाने पेल पेलवण्याकरिता सामुदायिक शेती हा उत्तम पर्याय आहे. आगामी दहा वर्षाच्या कालावधीत जगामध्ये भारत एक नंबरचा द्राक्ष उत्पादक देश म्हणून ओळखला जाईल. स्वप्नील कुसाळेचे वडील सुरेश कुसाळे म्हणाले, नेमबाजी हा सर्वात महागडा खेळ आहे. स्वप्नीलने अपार कष्ट घेऊन ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवले असले तरी दोन हजार अठ्ठावीसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवण्याच्या दिशेने त्याची वाटचाल सुरू आहे. डॉक्टर प्रभाकर कोरे म्हणाले, साखर उद्योगामध्ये सा. रे. पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी दिलेल्या वेगवेगळ्या सुविधा व तंत्रज्ञान प्रेरणादायी आहे. त्यांच्या कल्पक नेतृत्वामुळे साखर उद्योगाला दिशा मिळत आहे. दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी स्वागत केले. पुरस्कार समितीचे अध्यक्ष विनोद शिरसाट यांनी प्रास्ताविक केले. कारखान्याचे संचालक अनिलराव यादव यांनी आभार मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.